आजच्या या शुभमंगल प्रसंगी उपस्थित पूज्य भिक्खू संघ, या बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महाप्रयाण 6 डिसेंबरच्या अनुषंगाने दरवर्षी जे अंशकालीन श्रामणेर आणि श्रामणेर शिबिर आयोजित करतो आणि दरवर्षीप्रमाणे जे पवित्र बुद्धविहार आणि या नगरातील उपासक उपासिका भोजनदान देतात असं परिवर्तनशील विहार, बुद्धविहार, या भागातील सर्व माता भगिनी, उपासक उपासिका, या कार्यक्रमाचे भोजनदानाचे सगळे आयोजक आयोजिका, संयोजक संयोजिका, दानदाते दानदात्यांनो, आपण सर्वजण बाबासाहेबांनी हा धम्माचा मार्ग दाखवल्यामुळं या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करतो. कोणी जास्त वेगाने चालतो, तो कोणी मध्यम वेगाने चालतो, तो कोणी सध्या हळूहळू चालत आहे. हे धम्म मार्गावर चालणं म्हणजे एखाद्या रस्त्यावर चालण्यासारखं नव्हे. धम्म मार्गावर चालतो म्हणजे जसं एखादा मनुष्य एका गावावरून दुसऱ्या गावाला जातो तसं जाणं नव्हे, तर सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत आपल्या काया, वाचा, मनाने जे आपण कार्य करतो, काम करतो, कृती करतो, त्याला म्हणतात त्या मार्गावर चालणे. मग सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत आणि पुन्हा झोपल्यापासून सकाळी उठेपर्यंत या 24 घंट्याच्या कालावधीमध्ये आपल्या आपल्या कायेचे, आपल्या आपल्या वाणीचे आणि आपल्या आपल्या मनाचे कर्म हे आपल्याला आणि दुसऱ्याला हानी करणारे नसले पाहिजेत, त्याला म्हणतात धम्माच्या मार्गावर चालणं. जर आपले सकाळी उठल्यापासून आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी उठेपर्यंत या 24 घंट्याच्या कालावधीमध्ये जर आपल्या वाणीचे कर्म दुसऱ्याला दुखावणारे असतील, आपल्या मनामध्ये दुसऱ्यांप्रती राग, द्वेष, मोह असेल, तर त्याला अधर्मावर चालणे असं म्हणतात. आणि जो कोणी सद्ग्रस्त, तो स्त्री असो या पुरुष, तो कोणत्याही बोली भाषेचा, कोणत्याही देशात राहणारा असो, कशाही रंगरूपाचा असो, कसाही असो, किंवा तो चिवरधारी भिक्खू भिक्षुणी, ते कोणत्याही देशातले असो, ते जर का अधर्माच्या म्हणजे काया वाचा मनाचे अकुशल कर्म करत असतील, अधर्माच्या मार्गावर चालत असतील, तर एक दिवस निश्चित स्वरूपात त्यांच्या त्या कर्मामुळं त्यांना दुःख नावाचं फळ येईल. पण ते जर त्यांच्या काया वाचा मनाने कुशल कर्म करत असतील, म्हणजे धर्माच्या मार्गावर चालत असतील, तर एक ना एक दिवस कमी अधिक वेळेत का होत नाही, त्यांना सुख नावाचं फळ येईल. आणि सगळे लोक सुखाची अपेक्षा करतात.
साधे प्राणी पण दुखाची अपेक्षा करत नाहीत. समजा एखाद्या प्राण्याला जर कोण मारलं, इजा केली किंवा आपल्या लोभापोटी त्याला मारूनच खाण्यासाठी त्याला कापलं, तर काय तो प्राणी खुश असतो? काय त्या प्राण्याला असं वाटतं का की मला कोणी जखम करावी, मला इजा करावी? त्यालाही आपलं जीवन प्रिय असतं, त्यालाही असं वाटतं की मला कोण दुखवू नये. म्हणून भगवान म्हणतात आपण तर मनुष्य प्राणी आहोत, आपल्याला मन आहे आणि त्या मनाला आपल्याला उष्य करता येतं. उष्य म्हणजे डेव्हलप करता येतं, प्रगतिशील बनवता येतं, विकासशील बनवता येतं. म्हणून आपल्याला मन उष्य म्हटलेलं आहे की ज्याला मन आहे आणि त्या मनानं तो प्रगती करू शकतो. जसं की विमानाचा शोध लावू शकतो, मोबाईलचा शोध लावू शकतो, टीव्हीचा शोध लावू शकतो, डिस्कवरीचा शोध लावू शकतो, मोठ्या मोठ्या उपकरणाचा शोध लावू शकतो, जो की लावलेला आहे, जो इतरत्र प्राण्यांना आतापर्यंत लावता आलेला नाही आहे. जे पृथ्वीवर तुम्हाला जेवढेही उपकरणं माणसाच्या कल्याणासाठी किंवा आपल्या सुखसुविधासाठी बनलेले दिसतात ते माणसांनी बनवलेले आहेत, मनुष्यांनी बनवलेले आहेत, प्राण्यांनी नव्हे. एखादं जहाज कुठल्या प्राण्यांनी बनवलेलं तुम्ही ऐकलं का? वानरांनी विमान बनवलं किंवा कोणतरी समजा एखाद्या प्राण्यांनी सस्या सस्यांनी मिळून काहीतरी एखादं शोध लावला मोबाईलचा, असं काही झालं का? बरं, तेवढं शोधाच्या वस्तू तर सोडा, पण साध्या साध्या आपल्या एकमेकाच्या उन्नतीच्या गोष्टी तरी त्यांनी काढल्या का? कुठला तरी एखादा पक्ष डुकरांनी काढलेला पाहिला का तुम्ही? की डुकरांचा एक पक्ष आहे, डुकरांमध्ये निवडणुका पाहिल्या का तुम्ही? बरं, बचत गट म्हशीनं काढला का? की म्हशींचा बचत गट आहे, ही मोठ्या शिंगावाली अध्यक्ष आहे आणि जास्त दूध देते म्हणून ही खजिनदार आहे, अशी काही पाहिलं का तुम्ही? ग्रुप पाहिला का? बरं, कुठल्या तरी प्राण्यांमध्ये तुम्ही जे आपण समजा छोटं छोटं स्कूल काढतो, संस्था काढतो, तर समजा तुम्ही आतापर्यंत पाहिलं का की सगळे कोंबडे कोंबडे एकत्र आले आणि त्यांची बी एक संस्था आहे आणि त्यांनी बी विचार केलाय का आता आपल्या कोंबड्या D.Ed टाकू, आहे का नाही? 2-4 कोंबड्या D.Ed आणि 10-12 कोंबड्या MBBS होतील. असं काही कधीतरी कोंबड्यांनी, मांजरींनी, बदकांनी, डुकरांनी आपल्या अवतीभोवतीचे प्राणी, बरं जंगलातले तरी प्राणी कधीतरी समजा असे आले आणि त्यांनी एकत्र बसले आणि असं म्हटले का की आपण ना आता एक काम करू, आपण ना हळद लावायचा कार्यक्रमच करू. आणि असे वाघ वाघ एकत्र आले आणि डीजे लावला आणि चांगले नाचले, असे असं पाहिलं तुम्ही कधी? असे वाघाने डीजे लावला आणि लगे रात्रभर एकच गाणं, 6ची बी गाडी गेली, 9ची बी गेली, आता 12ची निघाली आणि जाऊ द्या ना घरी, असं कधी तुम्ही वाघांनी पाहिलं कधी? वाघ, कोल्हे, हत्ती, सिंह असे डान्स केलेले पाहिले का तुम्ही? हे सगळं कोण करतंय?
का करतं? कारण त्याला मन आहे आणि ते मन त्याला उच्च करता येतं, डेव्हलप करता येतं. म्हणून मनुष्यानेच हे आपल्या सुखासाठी काढलेले शोध आहेत. मनुष्यच हे करू शकतो, बाकी नाही. मग मनुष्य जेवढा सुखाच्या गोष्टी करू शकतो तेवढ्या दुखाच्या पण करू शकतो. कधीतरी तुम्ही पाहिलं का, कधीतरी तुम्ही असं ऐकलं का तरी की सगळे सगळे प्राणी एकत्र आले आणि त्यांनी एखादी पार्टी करायचं ठरवलं आणि पार्टीमध्ये त्यांनी 90 मारायचं ठरवलं, असं पाहिलं का तुम्ही कधी? गाढवं गाढवं एकत्र आले आणि त्यांनी सगळ्यांनी दारूच पिली, असं कोणी एखादा कुंभार म्हणला का, अहो आमचं गाढव पळून गेलं हो आणि त्या दुसऱ्या गाढवाच्या संग गेलं आणि असं दारू पिऊन आलं, हे आमचं गाढव आणि ते गाढव आणि दोन्ही गाढव असे रट्टावून दारू पिले, असं तुम्ही ऐकलं कधी? आजपर्यंत एकाही गाढवानं दारू पेल्याचे तुम्ही सांगा बरं. गाढव दारू पित नाही, घोडं दारू पित नाही. कधीतरी कुत्रा असं म्हणला का की मी रात्रभर जागून थकलो, मालक इकडे मस्त बिर्याणी खातो आणि बियर बी पितो, एका दिवशी मी पण पितो, असं कधी कुत्र्यानं पाहिलं का? हे व्यसन सुद्धा कुत्र्यांना नाही, हे व्यसन कुत्र्यांना नाही, प्राण्यांना नाही. कधीतरी समजा आपल्या घरचं कुत्रं असं म्हटलं का की तुम्ही नेहमी नेहमी कार्यक्रमाला जाता तर कधी मध्ये आम्हाला पण कार्यक्रमाला न्या ना, तुम्हीच जाता आणि आम्हाला काही जाऊ देतच नाही. कारण ह्या बिचाऱ्या प्राण्यांना हे सगळे कामं येत नाहीत, त्यांना तीनच कामं येतात. प्राण्यांना किती कामं येतात? तीन. जन्मल्यापासून तर मरेपर्यंत प्राणी तीनच काम करतात. आणि जर का प्राण्यासारखे ज्या माणसांनी बी तीनच कामं केले तर मग तो माणूस मेल्यावर प्राणी होतो. कारण की हा निसर्ग काय म्हणतो, तुला मनुष्य बनण्याची संधी दिली होती, पण तू तर माणसासारखं काहीच काम केलं नाही, तू कधीच भोजनदान दिलं नाही, तू कधीच शील पालन केलं नाही, तू कधीही डोळे लावून थोडंसं आपला राग द्वेष मोह पाण्याचं ध्यान केलं नाही. असं निसर्ग म्हणतो की जे काम प्राण्यांना येत नाही त्यासाठी तुला मनुष्य बनवलं, पण तू तर माणसासारखं काम केलंच नाही, तू तर प्राण्यासारखंच काम केलं, मग चल तुला प्राण्यासारखं काम आवडतं, मग पुढच्या जन्मात तू प्राणी हो. मग प्राणी कोणते काम करतो? तीन. एक, प्राणी सकाळी झोपातून उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत चरत राहतो, खात राहतो, खात राहतो, खात राहतो. कोणताही प्राणी पाहतो, शेळी बघा, सकाळी सोडली तर खाते, दिवसभर खाऊन येते, घरी आलं तरी काही द्या खातच राहते. शेळी असं कधीतरी म्हणली का, नको बाबा आता मला कंटाळा आलाय, बस झाला, असं तुम्ही पाहिलं का कधीतरी? तुम्ही एखाद्या लहान लेकराला जास्त खाऊ घाला, ते तरी म्हणते मम्मी बस झालं ना, बस झालं म्हणते. लहान लेकरू बी कदरते. त्याला आवडणारी वस्तू समजा चॉकलेट खात नाहीत, चारा बरं एकदा 50 चॉकलेट पाहूच उद्या दवाखान्यात का नेणं व्हायना, एकदा कुठं खाते ते नाही खात, नाही खात, लेकरू बी नाही खात, कोणीच नाही खात. एखाद्या माणसाला समजा जर रविवारचं आवडतच असेल, त्याच्या पुढं भलं 2-4 किलो आणून खाऊ घाला, खा बरं म्हणा, नाही खात. थोडंसं माणूस कदरून जातो. पण हे प्राणी कदरतच नाहीत. प्राणी हे पक्षी दिवसभर दाणे टिपत राहतात, दिवसभर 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 खातच राहतात.
म्हशी गाई खातच राहतात, शेळ्या मेंढ्या बकरं खातच राहतात, डुकरं खातच राहतात. आणि मग खाऊन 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 थकून आले की संध्याकाळी झोपून जातात. म्हणजे दुसरं काम काय करतात, जीवनभर खाऊन आले की झोपून जातात. आणि तिसरं एक काम करतात, तिसरं एक असं काम करतात की निसर्गाच्या नियमाने जेव्हा जेव्हा त्यांचं सीझन येतं तेव्हा तेव्हा ते अंडी देतात, नाही तर पिलं देतात. बस एवढं तीनच कामं करतात. निसर्गाच्या नियमानुसार अंडी घालतात, नाही तर पिलं देतात. हे तीन कामं सोडून प्राणी कोणतेही काम करत नाहीत. काही काही लोकही तेवढंच करतात. काही काही लोक बी तुम्ही पहा, सकाळी उठले तर रट्टावून नाश्ता खातात, त्याच्यानंतर दुपारी असं रट्टावून खातात, आणि नंतर आपला फोन जातात, म्हणतात बाई मी एक डुकली घेतली हो, डुकली 3 घंट्याची, पहा यायची डुकली, असे रट्टावून झोपतात. आहे लक्षात? आज झोपतात बघा, दिवसभर खात राहतात, नंतर झोपतात, आणि नंतर लग्न बिग्न झाले तर लेकरं बाळा जन्म देतात, त्यांचे लग्न बिग्न करतात, मरून जातात. एवढेच काम करतात काही काही लोक. पण काही काही लोक नाही, काही लोक रविवारी का होत नाही विहारात जातात. काही लोक रविवारी का होत नाही पण दुसऱ्याच्यासाठी समाजात फिरतात की चला आपण एकी करू, एकी करू, आपण सांस्कृतिक एकी करू, राजकीय एकी करू, धार्मिक करू. कशासाठी होत नाही पण चांगल्या कामासाठी फिरतात लोक, दुसऱ्याच्या भल्यासाठी फिरतात. ते लोक प्राणी बनत नाहीत, ते मनुष्य बनतात, कारण त्यांनी माणसासारखं काम केलं. आणि जे लोक त्याच्याही पुढे जाऊन जे आपल्या भल्याचं नाही फक्त दुसऱ्याच्याच भल्याचं काम करतात ते लोक देवता बनतात. जे लोक दुसऱ्याच्या भल्याचं आणि आपल्या भल्याचं दोघांच्याही भल्याचं काम करतात, ध्यान करतात, ते लोक ब्रह्मविहारामध्ये उत्पन्न होतात, ते ब्रह्मविहारामध्ये उत्पन्न होतात. आणि जे लोक सकाळी झालेला मळ, ज्या क्षणी जो मळ झाला त्या क्षणी त्या मळाला श्वास पाहून काढून टाकतात, जे मळ होऊ देतच नाही ते लोक अरहंत होतात. ते पुन्हा ह्या जन्म मरण्याच्या फेऱ्या थांबतच नाही, ते मुक्त होतात. आणि सगळ्या लोकांनी दुःखातून मुक्त व्हावं म्हणूनच तथागतांनी 4 असंख्य 1 लाख कल्प पारमिता पूर्ण करून हे बुद्धत्वाचा लाभ करून घेतलेला आहे. आणि तो बुद्धत्वाचा लाभ केला, सगळ्या जगाला दुःखातून बाहेर काढलं, हे बोधिसत्व बाबासाहेबाला कळलं. आणि बाबासाहेबांनी पाहिलं की अरे इथं तर दुःखी खूप लोक आहेत, यांना अध्यात्म सुख तर सोडा, यांना गावातले बी सुख नाहीत, यांना गावात येऊ देत नाही, यांना घर बनवू देत नाही, यांना नवे कपडे घालू देत नाही, यांना चांगलं खाऊ देत नाही, यांना ताजं खाऊ देत नाही, यांना मेलेल्या मड्यावरले कपडे वापरावं लागतं, यांना गावाच्या बाहेर राहावं लागतं, यांना आंघोळीला पाणी नाही, यांचं नगर नाही, शिकू दिल्या जात नाही. अरे मग यांनी कसं जगायचं? मग हे बिचारे उष्ट्या पाष्ट्यावर जगायचे, कुळकुळ्याच्या काठी घेऊन जाऊन म्हणायचं जोहार मायबाप द्या. आणि मग दुष्काळ पडला तर लोक वाढतही नव्हते.
मग ते बिचारे झाडपाला खायचे. मग आणखी दुष्काळ पडला तर झाडपाला नाही, कोणी भिका मारत नाही, मग ते जगतील कसे? तर एकच पर्याय उरला होता त्यांना जगण्याचा, आणि तो म्हणजे मेलेल्या जनावराचं मांस खाऊन जगणे. ते मांस घरात आणून साठवून ठेवणे, पावसाळ्यात आळ्या पडल्या तर झटकून झटकून खाणे. बाबासाहेब त्यांच्याच जन्म घेतला त्यांनी. अरे हे किती हीन आहेत, दीन आहेत, दुबळे आहेत, लाचार आहेत, अरे माणसासारखे माणसं असून पशुपेक्षा बेहतर बनवलेले आहेत. मग बोधिसत्वाला करुणा उत्पन्न झाली आणि बोधिसत्व त्या कुळात जन्म घेतला. बोधिसत्व या कुळात स्वतःहून जन्माला येतात. जन्माला येण्याचे काय कारण आहेत? आपल्या जन्माला येण्याचे दोन कारण आहेत. आपली माय आणि आपले बाप. बाप कोण आहे माहिती का? आपण म्हणतो ते मम्मी आणि पापा ते निमित्त आहेत, पण खरे आपली आई आणि वडील कोण आहे? कशामुळे जन्म होतो? तृष्णा आपली आई आहे आणि अहंकार आपला पिता आहे. जोपर्यंत तृष्णा आणि अहंकार एकत्र येत नाही तोपर्यंत नवीन उत्पत्ती होत नाही. म्हणून तृष्णा आपलं जन्माला येण्याचं कारण काय आहे? तृष्णा आहे आपल्याला. घराची म्हणा, दाराची म्हणा, नातून नातावाची म्हणा, कपड्याला त्याची म्हणा, सोन्या नाण्याची म्हणा, आपल्या आसक्ती सुटलेली नाही अजून. आपल्या कानातलं थोडं पडू द्या, कुठं जेवायला बसलो तर आपल्याला जेवण गोड लागत नाही. आपल्याला गुलाबजामुन लय आवडतं, तर गुलाबजामुन घेतला आणि खायचं आहे, तेवढ्यात कोणतरी म्हणे कानातलं कुठं माय हो आणि बाय हो आणि कुठे गेलं हो, आता बॉलही मारतोय हो, लगेच गुलाबजामुन खाऊ वाटत नाही, जेवणात मन लागत नाही. कशात आसक्ती आहे आपल्या अजून. आपल्याला अजून बुद्धं शरणं गच्छामीच कळलं नाही. बुद्धं शरणं गच्छामीचा अर्थ काय आहे? तीन शब्द आहेत बघा. बुद्धं म्हणजे बुद्ध म्हणजे ज्ञान, बोधी. कोणतं ज्ञान? दया, मैत्री, करुणा, बंधुभाव, परोपकार, सगळ्यांना मदत करणे, ते ज्ञान. आणि शरणं म्हणजे चालणे, वागणे, आचरण करणे. म्हणजे बुद्धासारखं मी आचरण करीन असं त्याचा अर्थ होतो. बुद्धं शरणं गच्छामी. बघा मग आताच म्हणलं की नाही आपण? मग जर आपण आता इथंच म्हणलं की मी बुद्धासारखं आचरण करीन आणि तेवढ्यात जर आपल्याला कोणी असं धक्का मारून गेलं, जर बुद्धाला धक्का मारून गेला असतं, बुद्धानं काय केलं असतं? बुद्धानं काय केलं असतं? म्हणले असते तुझं मंगल हो, कल्याण हो. कारण बुद्ध आहेत ना ते. पण आपण आताच म्हणलं बुद्धासारखं वागीन आणि धक्का मारला तर तुला नंतर पाहते. म्हणजे पहा आपलं इथं आताच बुद्धां शरणं गच्छामी झालं आपलं, तर किती अवघड काम आहे. जर का आपल्याला जास्त कोणी समजा आपल्या मांडीवर हात देऊन जर का कोणी उठलं आणि मांडी जर जास्त दुखली तर मग तर काही खरंच नाही. मग तर आपण तिथंच म्हणतो डोळे फुटले काय, काय दिसत नाही काय, लाता मारून चालल्या माय असं म्हणतो डायरेक्ट म्हणतो, लगेच राग येतो आपल्याला. आणि इकडे काय म्हणलं आपण? आत्ताच तर म्हणलंय, बरं एकदा बी नाही म्हणलं दुती एमपी तती एमपी, बरं तीनदा तीनदा म्हणलंय. तीनदा तीनदा म्हणून सुद्धा आपल्याला ध्यान राहत नाही की मी बुद्धासारखं आचरण करीन, मी नंतर बुद्धाला जे ज्ञान प्राप्त झाले त्या धम्मासारखं माझं आचरण करीन, नंतर जर भिक्खू संघ जसा चालतो तसं आचरण करीन. आता भिक्खू संघ म्हणजे यांच्याकडे नाही बरं, जे पकलेले भंती जी आहेत, नाही तर याच्याकडे पाहत त्याचं काय हे नवीन याचे आता याचं काय इकडे तिकडे पाहत मी चालतं नाही. इकडे भिक्खू संघ म्हणजे जे पकलेला भिक्खू संघ आहे त्यांचं पाहून नाही तर तुम्ही अचानकच बसता, माय भंतीजीने आपल्या यायच्यासारखं वागायला सांगितलं तर अवघडच व्हायचं आहे की नाही? हे बी यायच्यातले बी पकलेले आहेत काही काही, याच्यातले बी बघा चालतात, नीट चालतात, नीट बसतात. आता काही दोन चार थोडेसे असतात लहान लहान लेकरं आहे का नाही, त्यांना काही कळत नाही. लहान लहान लेकरं कधी कधी ते रॅलीत चालताना पण ते ध्यानच राहत नाही की आपण धर्मगुरू आहेत म्हणून कोणाचे. लोक आपल्याला बिल्डिंगवरून माडीवरून पाहत असतील ते चाल. म्हणून आपण नित्यनेमाने या सद्धम्माचं आचरण करा आणि या सद्धम्माच्या मार्गावर चला, जेणेकरून आपलं सगळ्यांचं मंगल होईल. म्हणून आजच्या क्षणी जास्त उपदेश न देता एवढंच तुम्हाला सल्ला सांगतो की तुम्ही दान कर्म करत राहा, शील पालन करत राहा, ध्यान करत राहा आणि जे जे आपण हे कर्म केले तर यालाच म्हणतात हे पेरलं, दान पेरलं, शील पेरलं आणि समाधी पेरली तर काय उगवण? दानच उगवण, शीलच उगवण आणि समाधीच उगवण, आणि यानं माणूस सुखी होतो. आणि म्हणून आजच्या क्षणी तुम्हाला एवढाच सल्ला सांगतो की उपासक उपासिकांनो, मायमावल्यांनो, आपल्या घरामध्ये भांडण तंटा वाद कटकटी होऊ देऊ नका. घरामध्ये सुख शांतता नांदवण्याची काम ही महिलाच्या हातात आहे. एक महिलाने जर ठरवलं तर ती घरामध्ये स्वर्ग बनवू शकते पृथ्वीवरच. तो आणखा अलग थलग स्वर्ग असो नसो, ती आपलं घर स्वर्ग बनवू शकते. महिलामध्ये ती हिंमत आहे. अर्ध्या मिनिटामध्ये एवढं सांगतो आणि प्रवचन समाप्त करतो. नीट ऐका कसं तुम्ही घर स्वर्ग बनवू शकता. महिलांच्या जिभेमध्ये गोडवा असला पाहिजे, तुमच्या वाणीत गोडवा असला पाहिजे, तुमच्या वागण्यात सहनशीलता असली पाहिजे. हे दोन गुण तुम्ही जपा, बघा तुमच्या घरामध्ये सुख नांदतं की नाही. कशी सहनशीलता असली पाहिजे? घरातल्या सगळ्या लोकांनी कसंही तुमच्या मनाच्या विरोधात वागू द्या, तुम्ही गोडच बोला. घरातल्या सगळ्या लोकांनी तुमच्या मनाच्या विरोधात वागू द्या, तरी तुम्ही सहनशीलच राहा. बघा घरात वादच होत नाही. मौन धारण करा आणि बोलायचं काम पडतं तर मृदू बोला, भांडण तर कसंच करू नका. नाही नाही आपल्या घरात कोणतरी खूप चांगलं आहे, लय स्वभावी आहे, मी कसाही वागो पण मला साथ देणारं कोणतरी घरी आहे, असं पत्नी जर असली ना तर पत्नीचा चेहरा पाहून त्याला असं वाटतं पटकन घरी जावं. पत्नीचा चेहरा असा प्रसन्न पाहिला तर नवऱ्याला वाटतं सगळ्या भारताचं कर्ज झालं तरी फेडून टाकीन, असा चेहरा पाहिजे. नाहीतर नवरा आला ना असा चेहरा पोतरल्यासारखा, आल्याबरोबर कधी आणता व मेल्यावर आणता का काय, म्हणजे झालं त्याचं टेन्शनच. असं नाही करायचं. म्हणून माय माऊल्यांनो घरात भांडण करू नका, प्रसन्न राहा, राहा, आनंदान राहा. बस एवढाच उपदेश देतो आणि धम्मदेशना समाप्त करतो. त्यांना सहभागी व्हा आणि आपलं मंगल करून घ्या. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वजण सुखी हो, सुखी हो, सुखी हो.